Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सामाजिक न्याय भवनाला कोणी न्याय देणार का? संत रोहिदास सामाजिक संघटनेचा सवाल. सोलापुरातील सात रस्ता परिसरातील अनुसूचित जमातीसाठी त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्तर उंचवण्यासाठी विविध शासकीय कार्यालय आस्थापना या ठिकाणी असून या कार्यालयाअंतर्गत विविध सामाजिक उपक्रम व कार्यक्रम राबवण्यासाठी स्वतंत्र भवन बांधण्यात आलेलं आहे. त्याचा उद्घाटन तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांच्यासह विविध सामाजिक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा भवनचा कार्यक्रम पार पडला. या भवनावरील छत पूर्णतः तुटलेले असून या छतातून पावसाचा पाणी व धूळ आत पडून फर्निचर व खुर्च्या खराब होत असल्याने या ठिकाणी तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन खराब झालेले खुर्च्या, टेबल व छत दुरुस्ती करावी, रोहिदास सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विठ्ठलभाऊ होनमारे यांनी केले आहे. या प्रसंगी श्रीकांत कांबळे, संतोष खडकेकर, श्रीनिवास दुळगुंडे, सोपान थोरात, चैतन्य गोडके, उमेश क्षीरसागर, रोहन इसुरे आदी उपस्थित होते. सात रस्ता या भागातील जो सामाजिक न्याय भवन आहे, त्या सामाजिक न्याय भवनमध्ये विविध कार्यालय या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. अशा ठिकाणी या विविध कार्यालयाच्या वतीने व सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी शेजारी जो हॉल बांधलेला आहे त्या हॉलमध्ये आज छप्परपासून पूर्ण फाटलेला आहे, तुटलेला आहे. तिथून पाऊस खाली गळतोय, पूर्ण खुर्च्या भिजलेल्या आहेत, त्यातील टेबलं भिजलेले आहेत. अशा या गळक्या हॉलचा सोलापुरातील प्रशासन लक्ष देणार का, असा प्रश्न संत रोहिदास सामाजिक संघटनेचा आहे. याबाबत आम्ही प्रशासनाला आपल्याद्वारे विनंती करतोय, जर तात्काळ याबाबत आपण दखल नाही घेतल्यास तर संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. कारण सामाजिक न्याय भवन याचा अर्थ समाजाला न्याय देणारा हा एक वास्तू आहे. त्या ठिकाणी त्या वास्तूलाच न्याय देण्याचा आज विषय आपल्यासमोर येतो आहे. हे खरंच खेदाचे आणि गंभीर बाब आहे. तर मी प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ दुरुस्ती करून जे शासनाच्या पैशाची नासाडी व नुकसान वस्तूची होत आहे ती तात्काळ दुरुस्त करावी व समाजाला त्याचा उपयोग व्हावा एवढी विनंती या ठिकाणी मी करतो.